आपण सध्या रानातून फेरफटका मारत आहोत. हे पहा रान. आणि याच्यामध्ये आपण सिम्पोडियम आणि मोनोपोडियम ब्रांचेस कशा असतील याच्याविषयी माहिती घेणार आहोत. सिम्पोडियम आणि मोनोपोडियम ब्रांचेस म्हणजे गळफांदी आणि फळफांदी आणि तिचा यूज कसा होतो तो.
मामाने स्विमिंग केलं, स्पायडरने स्विमिंग केलं, स्पायडर आहे का?
ही जी आहे ते म्हणजे मोनोपोडियम आणि ही आहे सिम्पोडियम. ही आहे फळफांदी आणि ही आहे ती गळफांदी. आणि पाहता वर इथं पाता आलंय, इथं पा पाता आलंय, फुलं आलंय. ही आपली झाली फळफांदी, हिला उत्पन्नाचे. आणि ही जी आहे ती आहे आपली हा बाई गळफांदी. ही गळफांदी आपल्याला काढून टाकायची असतात, एक इथून कट करायचे आणि कट केलं का आपल्याला त्याचा उत्पन्नात फायदा होतो. या झाडावर आपण पाहू शकतो मोनोपोडियम आणि सिम्पोडियम ब्रांचेस. हे पहा, ही जी ब्रँच आहे ही इथून निघाली, याला इथं फक्त पान फुटलंय, वर पात आहे का नाही. आणि ही व्हर्टिकल असते म्हणजे वर जाते. आणि हा पहा ही ब्रँच पहा, हिला इथं काय आहे पातं, पातं लागलं म्हणजे ही आपली फळफांदी आहे, ही आपली गळफांदी आहे. आणि ह्या फांदीचा आपल्याला ह्या फांदी इथून अशी आपल्याला कट करायची, म्हणजे ह्या अन्नद्रव्य खाऊन आपला नुकसान होत नाही. त्यामुळे हे जर इथून कट केलं तर आपल्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. ही हे कपाशीचं रान आहे आणि ह्या कपाशीच्या रानामध्ये आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे मोनोपोडियम आणि सिम्पोडियम ब्रांचेस. तर आता हे पहा, हे कपाशीचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जवळ गेलो, हे पहा इथं जे हे हे झाड आहे, इथं ही ही फांदी निघली, ही इथं काय दिसतंय आपल्याला पान, हिला फक्त पान लागले, पातं लागलं का नाही, इथं वर पहा, इथं पातं लागलं, इथं आपल्याला लागलंय ते पातं लागलंय, इथं लागलंय का खाली नाही, म्हणजे ही आहे मोनोपोडियम ब्रांच. हे पहा ही ही आहे मोनोपोडियम ब्रांच. आणि पहा इथं पातं फुल, ही आहे सिम्पोडियम, म्हणजे ही आहे गळफांदी आणि ही आहे फळफांदी. ह्या फांदीला ही उत्पन्नाची फांदी आपली, ही ही आपलं अन्नद्रव्य जास्त खाणार, हिला थोडंसं अंतर ठेवून ह्या इथं असं एक कट मारायचा. कट मारला का आपलं म्हणजे हेच एक दोन पाते आलेले असते त्याला, पण याचा विचार नाही करायचा, इथून ह्याला कट करायचं म्हणजे आपलं अन्नद्रव्य हे जास्त खात नाही. आता.